देशात अठरा लोकसभा निवडणूक होणार आहेत. शेतीमध्ये आधुनिक सुधारणा झाली, पण शेतकऱ्यांच्या वाट्याला आलेला कर्जबाजारीपणा आणि नापिकीचं संकट मात्र अजून कमी झालेलं नाही. अकोला जिल्ह्यात शनिवारी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. कर्जबाजारीपणाला कंटाळून या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. अकोला जिल्ह्यातील आगर कोठारी गावात शेतकरी आत्महत्येची घटना समोर आली आहे. कोठारी गावातले बसंत सखाराम सराटे आणि आगर गावातील रमेश नारायण गव्हाळे वय वर्ष पंचावन्न असं या दोन्ही आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची नावे आहेत. सतत नापीक आणि कर्जबाजारातून दोघांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान सराटे यांनी रेल्वेसमोर उडी घेत आपलं जीवन संपवलं, तर गव्हाळे यांनी शेततलावामध्ये उडी घेत आत्महत्या केली. अकोला जिल्ह्यातील कोठारी गावात राहणारे शेतकरी सराटे शेतकरी दाम्पत्य बसंत सखाराम सराटे हे शेतकरी असून त्यांच्याकडे चार एकर कोरडवाहू शेती आहे. या हंगामात त्यांनी सोयाबीन त्यानंतर हरभऱ्याची लागवड केली होती. अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक फार कमी झाले. त्यात पावसाअभावी हरभऱ्यावर दुबार पेरणीची वेळ आली होती. विशेष म्हणजे पेरणीसाठी त्यांनी खाजगी बँकेतून तसेच बाहेरून कर्ज उचललं होतं. मात्र कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना बँकेच्या नोटिसा प्राप्त झाल्या. त्याच तणावातून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं असावं. दरम्यान कोठारी शेताजवळील रेल्वे लाईनवर जात रेल्वेसमोर उडी घेत आत्महत्या केली. या प्रकरणात बोरगाव मंजू पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास करत आहेत. जिल्ह्यातीलच उरळ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या आगर गावातील रहिवासी रमेश नारायण गव्हाळे वय वर्ष पंचावन्न यांनी आत्महत्या केली. यांची दोन एकर शेती आहे. यंदा कापूस लागवड केला होता, परंतु नापिकीमुळे त्यांना दोन एकरात चार क्विंटल एवढाच कापूस झाला. गव्हाळे यांच्यावर देखील बँकेचे कर्ज होतं. कर्जाच्या परतफेडीच्या तणावात ते होते. याशिवाय बाहेरील कर्ज होतं. काही महिन्यांपूर्वी त्यांच्या नातीचाही नदीच्या प्रवाहात वाहून मृत्यू झाला होता. नात गमावल्याचे टेन्शन त्यांना होतं. याच तणावातून गव्हाळे यांनी आज आगर गावातल्या शिवारातील एका तलावामध्ये उडी घेत आत्महत्या केली.